Desce até o chão, desce até o chão, desce, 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 desce até o chão.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. मी Sevendra Manjalkar घेऊन आलो आहे तुमच्यासाठी अजून एक नवीन व्हिडिओ. तर मंडळी, आजच्या आपल्या टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला माहीत असेल आज आपण कुठे जातोय ते. आज आपण जातोय ते म्हणजे अंडरआर्म ओपन अंडरआर्म बॉक्स क्रिकेटच्या मॅचेस आहेत वयोगट मर्यादित. तर आज आपण ओपन अंडरआर्म बॉक्स आपल्या गावाकडचं कसं असतं ना ते तुम्हाला बघता येणार आहे. आमची पूर्ण टीम जाणार आहे तिकडे, शिवस्पोर्ट धोपेश्वर. तर म्हटलं या सुरू करूयात आपला ब्लॉग. तर आता जाऊयात आपण मैदानामध्ये. अजून पोरं यायचेत आमची, डायरेक्ट आता आम्हाला मैदानामध्ये भेटतील, तर आपण जाऊयात मैदानामध्ये. तुम्हाला सगळ्यांना आपल्या राजादा राजादा कुठे खेळतो वगैरे ते सगळ्या मला त्याचे फॅन फॉलोअर सगळे मला मेसेज करतात की राजादा कुठं खेळतो वगैरे. तर त्याचा आता मी मैदान दाखवतो, आपण आम्ही सगळेजण कुठे खेळतो ना ते. हे आमच्या इथे मैदान आहे आणि इकडे आजूबाजूला सगळी घरं आहेत आमची. चला आता जाऊयात मैदानामध्ये. मित्रांनो, आता आलेलो आहे मैदानामध्ये आणि अशा प्रकारे आपल्या गावाकडचा मैदान असतो, जो बांधाचा मैदान असतो इकडे तिकडे. आणि गोलंदाज करतोय आपला दादा. आणि इकडे आहे कॉमेंट्री बॉक्स. हा जरा आमच्या संघावर जरा ऑब्जेक्शन मारलेला आहे. हळदीचा आयकॉन. ए दादा दादा गायज, आमची पहिलीच मॅच आहे, पडवे आणि पडवे आणि धोपेश्वर.
काय होतंय नाही ते समजत नाही. बाउंड्री दुसऱ्याच पाठवा मेला, तिथे काय होतंय तुम्हाला समजत नाही.
दादा रांगोळी केला नाही राहिलं. गायज, आम्ही हा टॉस हरलेला आहे, पडवे संघ टॉस विजयी झालेला आहे. तर बघूया काय निर्णय लागतोय तो. फायनलला पोहोचलेला आहेत आम्ही. आपली सगळी पब्लिक आलेली आहे बघा इकडे. रोहित गुरव मुंबईचा स्टार. रोहित स्टार रोहित गुरव हा ए इकडे इकडे.
आपला श्रेयस सोच इकडे काय कर. आणि आमचेच मालक कुठे गेले? मालक आमचा अभिजित सूद आणि प्रशांत मसूरकर.
बरोबर आहे, बरोबर आहे. ते हे ते एकदम
थांब जरा, बघूया बघूया नंतर जरा.
आता आमची जरा फायनल आहे, फायनल मॅच आहे, फायनल मॅच आहे, त्यामुळे जरा आम्ही जरा इकडे काय हे आमचे मालक अभिजित सूद, संघाचे संघनायक. आता फायनल मॅचची मॅच आहे आणि जरा फायनल मॅच असल्यामुळे ना इथे जरा मंडळ एक आलं आहे आणि आमची ढोपेश्वरची टीम. आता इथे लाईनअप वगैरे होईल, त्यानंतर परत आपली मॅच सुरू होईल, फायनलचा मुकाबला. जरा टाइमपास चालू आहे, आत्ताच ते पोरं जिंकलेले आहेत म्हणून.
ये पाहुणा असतो.
काहीच फायनलचा टॉस आहे.
बॉल ए
आम्ही टॉस हरलेला आहेत, टॉस हरलेला आहेत.
चार ओव्हर फ्रेश बॉल, चारही फ्रेश ना?
मार तू जोरा जोरात मार ग्राउंड. चालेल चालेल.
अरे
काय करताय रे? लाव ना ऑफसाईडचा बॉल.
जाल सिक्स. दोन बनव, दोन बनव. अडला अडला, खाली अडला.
ए नको, करण करण कशा रे? अरे काय लक्ष ठेवा, ए लक्ष ठेवा, हातात बॉल.
यांचं यांना बक्षीस दिसेल की संजय गडार या ठिकाणी यायचंय, आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. राजा सूद, या सूद हे अष्टपैलू खेळाडू आहेत, आपल्याला त्यांची ओळख आहे, संपूर्ण तालुक्याला जाणीव आहे की राजा सूद म्हटल्यानंतर उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज अशी ओळख असणार आहे. आणि आपल्या या मैदानामध्ये त्यांचं खेळाचं प्रदर्शन पाहायला मिळालं आणि त्यानंतर मी त्यांना आपले विचार मांडण्यासाठी परवानगी.
हॅलो, प्रथम या मंडळाचे मी आभार मानेन की आमच्या टीमला इथे खेळण्याची संधी दिली, आमच्या टीमना सर्व म्हणजे आपला खेळ दाखवण्याची संधी दिली आणि अतिशय चांगली मस्तपैकी टुर्नामेंट भरवलात तुम्ही. अं, मस्त झाली टुर्नामेंट. सर्व टीम होत्या, म्हणजे सगळीकडे बघितलं बघितलं गेलं तर टीम कमी असतात, पण इथे टीम भरपूर होत्या. सर्व व्यवस्थित झालं, मस्त छान टुर्नामेंट तुम्ही भरवली, तुमचं खरोखर अभिनंदन.
धन्यवाद राजा सूत, कारण त्यांनी आपल्या स्पर्धेविषयी आणि ज्या स्पर्धा
गाईज दोन नंबर आलेला आहे आमचा. एकाच व्हिडिओ झाला. हा हा ए
ए तू ये नंतर त्याला परत एक फोटो काढायचे.
ए विराज, हे काही सवार दोन दोन फोन काय गांडी.
ही अशी पकडून ठेव, व्हिडिओ पकडून ठेव.
अरे तू आई सवार, थांब थांब थांब, पकड.
ए वीर धर, व्हिडिओ पकडून ठेव.
अरे व्हिडिओ.
गाईज आमचा दोन नंबर आलेला आहे. हे बघा असा आहे. आता मस्त जातो घरी, उन्हात कंटाळा आला एकदम दिवसभर राहून राहून. तर म्हणजे आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आता मी इथे संपवतोय, कारण काय बहुत भरपूर कंटाळा आला आहे उन्हातनं खेळून खेळून. तर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.